ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आरक्षणाची सोडत मंगळवारी होणार असून त्याकडे सगळ्याच उमेदवारांचं लक्ष लागलं आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत असलेल्या इच्छुकांची धाकधूक त्यामुळे वाढली आहे. गडकरी रंगायतन येथे सकाळी अकरा वाजता ही सोडत होणार आहे. महानगरपालिकेमध्ये एकशे एकतीस नगरसेवकांचे तेहतीस पॅनल आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला आणि ओबीसी वर्गाकरता आरक्षण काढलं जाणार आहे. महापालिका हद्दीत अनुसूचित जातीच्या लोकांची संख्या एक लाख सव्वीस हजार आहे. त्या प्रमाणात अनुसूचित जातीच्या नऊ जागा राखीव ठेवल्या जाणार आहेत. तर अनुसूचित जमातीच्या नागरिकांची संख्या बेचाळीस हजार इतकी असून त्यांच्यासाठी तीन जागा आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. महिलांकरता सहासष्ट जागा राखीव ठेवण्यात आल्या असून ओबीसींसाठी पस्तीस जागा ठेवण्यात आल्या आहेत. अनुसूचित जातीच्या महिलांकरता पाच, अनुसूचित जमातीमधील महिलांकरता दोन आणि ओबीसी महिलांसाठी अठरा जागा आरक्षित ठेवण्यात येणार असून या जागांसाठी उद्या लॉटरी काढण्यात येणार आहे. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. महापालिकेतील प्रत्येक प्रभागातील दोन जागा या महिलांकरता आरक्षित ठेवल्या जाणार आहेत. त्यामुळे प्रस्थापित नगरसेवकांचे सोडतीकडे लक्ष लागले असून आपल्या प्रभागातील आरक्षण कायम राहावं यासाठी देव पाण्यात ठेवले आहेत. महापालिकेत प्रभाग क्रमांक तीन, सहा, सात, नऊ, पंधरा, सोळा, बावीस, चोवीस आणि अठ्ठावीस हे प्रभाग अनुसूचित जातीकरता राखीव ठेवण्यात आले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक, पाच आणि बावीस हे प्रभाग अनुसूचित जमातींकरता राखीव ठेवण्यात येणार आहेत. या प्रभागातील महिलांचं आरक्षण लॉटरीद्वारे काढण्यात येणार आहे. ओबीसीकरता राखीव असलेल्या पस्तीस जागांपैकी अठरा जागा महिलांकरता आरक्षित असून त्याची लॉटरी देखील काढण्यात येणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.